बघा तर ही आपल्याला चमचमीत अशी लसूणी मेथी बनवायची आहे, एकदम झटपट होणारी आणि तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. तर आता वेळ न गमावता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी, मीनाक्षी रेसिपी मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे एक चमचाभर मोठा शेंगदाणे आणि एक चमचाभर तीळ, एक चमचाभर मी इथे डाळवं घेतलेले आहे. तीळ शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर त्याची आपल्याला एक बारीक पेस्ट तयार करून घ्यायचं आहे किंवा त्याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. आता लगेच गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. आणि त्या छान परतल्यानंतर मी इथे एक मेथीची जुडी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर आपल्याला मेथी छान अशी आपल्याला परतवून घ्यायची आहे अगोदर. आता ही मेथी छान अशी परतल्यानंतर आपल्याला ही आता काढून घ्यायची आहे. बघू शकता एकदम मेथी आपली टाकली तेव्हा खूप जास्त होती आणि आता एकदम कमी झालेली आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे एक पळीभर आणि त्याच्यामध्ये मोहरी जिरं घालून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घातला तो घालून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. नंतर आपण जे अगोदर वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते घालून घ्यायचं आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधलं जे पाणी आहे का ते पूर्णपणे कमी होईल आणि आपला मसाला जो आहे का तो छान असा तळला जाईल, त्याचा कच्चेपणा दूर होईल. तर बघू शकता मसाला छान असा परतलेला आहे. तर इथे मी एक चमचाभर लाल तिखट, एक चमचाभर धने पावडर घातलेला आहे. हे जे मसाले आहेत का व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मसाले आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता इथे एक टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे आणि याला पण छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असं आपला हे मसाला जो आहे का तो तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान अशी झालेली आहे, एकदम परफेक्ट आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तशी आपण इथे तयार करून घेतलेली आहे. तर आता थोडंसं पाणी घालून घेऊयात, जेणेकरून आपले जे मसाला आहे का तो जळणार नाही. आपल्याला पाणी घालायचं आहे नंतर. तर मी इथे बाजूच्या गॅसवर गरम पाणी करायला सुद्धा ठेवलेलं आहे, कारण आपल्याला या भाजीमध्ये गरमच पाणी वापरायचं आहे. तर तेल छान असं एक सेपरेट झालेलं आहे. तर आता मी इथे पाव टीस्पून हळद पावडर घातलेली आहे, तर ती पण छान अशी परतवून घेऊयात. आणि आपण जो मेथी तयार करून घेतली होती का अगोदर भाजून घेतली होती का ती टाकून घ्यायची आहे आणि मेथी आपल्याला मसाल्यामध्ये छान अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि आपल्याला आता जेवढं हवं आहे का तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता, घट्ट पातळ तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे तेवढी. तर मी त्यानुसार एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे, पाणी गरमच घातलेलं आहे मी इथे.
तर आणखीन थोडंसं मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि इथे अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालून घ्यायचा आहे. हे पण व्यवस्थित असे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनटं आपल्याला आता झाकण लावून ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा जो मसाला आहे का तो आपला पूर्ण भाजीमध्ये उतरला गेला पाहिजे. तर बघू शकता मस्त अशी आपली ही भाजी चटपटीत तयार आहे, एकदम चमचमीत. तर आता मी कोथिंबीर घातलेली आहे. तर आता आपली आणखीन ही भाजी झालेली नाही, आता आपल्याला एक तडका देऊन द्यायचा आहे या भाजीला. तर इथे मी बाजूच्या गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे एक चमचाभर आणि त्याच्यामध्ये मी 10-12 लसणाच्या पाकळ्या अशा उभट आकारामध्ये चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि हे छान असं परतल्यानंतर अगोदर लसूण आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे आणि एक चमचाभर मी इथे लाल तिखट घातलेलं आहे. तर अगोदर मी त्यामुळेच थोडंसं लाल तिखट कमी घातलं होतं, कारण आपल्याला आता पण घालायचं आहे. आता इथे 3-4 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्या पण याच्यामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहेत. आणि आपण जे भाजी तयार करून घेतली आहे का त्याच्यावर हा तडका ओतून द्यायचा आहे आणि लगेच झाकून ठेवायचा. आणि एखाद मिनटं झाकून ठेवल्यानंतर नंतर आपल्याला हा भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम चमचमीत झणझणीत आपली ही लसूणी मेथी तयार आहे. तर तुम्ही नक्की आता या मेथीच्या सीझनमध्ये ही लसूणी मेथी नक्की करून बघा, सगळ्यांनाच फार आवडेल अशी ही भाजी तयार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.